उस्मानाबाद धाराशिव बसस्थानकासमोर नगर परिषद व वाहतूक पोलिसांच्या वरिष्ठ अधिकारी यांच्या पूर्ण गलथान कारभारामुळे या ठिकाणी सतत वाहतुकीची कोंडी झाल्याचे आपणास दिसत आहे. याला कारण म्हणजे वाहन चालकांचा बेशिस्तपणा. या बेशिस्तपणामुळे एखाद्या उपस्थित असलेल्या पोलीस कारवाईचा बडगा चालवला तर स्थानिक आमदार व नवा नवाजलेले पुढारी व अधिकारी त्या पोलीस कर्मचाऱ्यावर दबाव आणताना दिसून येतात. या दबावाला पोलीस कर्मचारी बळी पडतात व कारवाईचा करण्याचे टाळतात आणि यामुळे वाहन चालकाचा बेशिस्तपणा आणखीन जास्त वाढतो व सर्वसामान्य जनतेला याचा भयानक त्रास होताना दिसतो आहे. तसेच या ठिकाणी छोटे फळ विक्रेते त्यांना उभे राहण्यास जागाच नसल्यामुळे तेही आपले बसस्थान मुख्य रस्त्याच्या वरच बांधून बसत असले. नगर परिषद प्रशासनाने या ठिकाणी उपलब्ध असलेली नालीची सफाई न केल्यामुळे या ठिकाणी नालीचे सर्व पाणी या फळ विक्रेत्यांच्या जवळून वाहते व या पाण्यातील रोगराई पसरणारे जीवजंतू या फळावर बसून रोगराई पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी यामुळे नगर परिषद प्रशासनाने शिस्तीची कारवाई व सफाईबाबतची भूमिका घेतली तर व वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी आपल्या कर्मचाऱ्यास कारवाईबाबत मोकळीक देऊन कर्मचाऱ्याच्या पाठीशी उभे राहिल्यास कर्मचारी खुल्या मनाने काम करेल व होणाऱ्या वाहतूक कोंडीस आळा बसेल. नगरपालिकेने साफसफाई केल्यास या ठिकाणची नालीची पूर्णपणे सफाई झाल्यानंतर हे फळ विक्रेते छोटे छोटे जे आहेत त्यांना पाठीमागे सरकून बसता येईल व त्यामुळे रस्ता मोकळा होईल. आणि वाहतूक पोलिसांना जर याबाबतची कारवाई करण्याची मोकळीक दिली तर प्रत्येक बेशिस्त वाहन चालकावर कारवाईचा बडगा उगारला आणि त्यांनी व्यवस्थितपणे काम केले तर त्यांचेही काम व्यवस्थित झाल्याचे दिसून येईल व यामुळेही या ठिकाणी वाहतूक को कोंडी थांबण्यासाठी मदत होईल. मी Appasaheb Shirsate, Zunjar S C सदोतीस न्यूज, उस्मानाबाद. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.